नमस्कार, आपण आलो आहोत गुड्डापूर तालुका जत जिल्हा सांगली येथील या श्री धानम्मादेवी देवस्थानच्या समोर. जत तालुक्यामध्ये सध्या जत विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे. तालुक्यामध्ये एकूण 11 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामध्ये 3 राष्ट्रीय पक्षाचे आहेत, बाकीचे अपक्ष उमेदवार या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. गेल्या 8 ते 10 दिवसापासून या तालुक्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रचारसभा झालेल्या आहेत, जाहीर सभा झालेल्या आहेत. अनेक नेते मंडळी घरापर्यंत जाऊन या ठिकाणी प्रचार यंत्रणा राबवत आहेत. त्यामुळे एकंदरीत गुड्डापूरच्या काय समस्या आहेत, आतापर्यंत कोणकोणत्या समस्या या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत, यासाठी आपण जत विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीच्या निमित्तानं जनतेचा कौल घेत आपण या ठिकाणी फिरत आहोत. आज आपण जवळजवळ 5 ते 6 गावं फिरलेलो आहेत. आत्ताच नुकतंच आपण गुड्डापूरमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. येथील जनतेच्या मनात काय आहे आपण या ठिकाणी आता येणाऱ्या अर्ध्या तासामध्ये आपण बघणार आहोत. धन्यवाद. ओके. नमस्कार, आपण आलोय गुड्डापूर तालुका जत जिल्हा सांगली येथे. कन्नड बोलताय का मराठी?
ಎರಡು ಮಾತಾಡ್ತೀನಿ.
नमस्कार, नाव काय मामा?
ರಾಮಗೊಂಡ ಪೂಜಾರಿ.
रामकोंडा पुजारी. गाव कुठलं?
ಗುಡ್ಡಾಪುರ.
गुड्डापूर. सध्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. एकूण 11 उमेदवार आहेत, त्यापैकी 3 राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार आहेत, बाकीचे अपक्ष आहेत. काय परिस्थिती आहे सध्या?
ಸದ್ಯ ತಿನ್ನಿ ಉಮೇದವಾರ ಬಾಧ ಐತಿ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಪಕ್ಷದ ಸಗಳ.
हां, एकूण 11 उमेदवार आहेत, अपक्ष पण आहेत.
त्यांना काय येतं, त्यांनी कवा येत नाही म्हणून त्यांना आम्हाला माहिती आहे, नोटाला घातलेलं बरं, त्यांना काय उपयोग आहे?
बरं बरं, मग तुम्ही नोटाला मतदान करणार आहे?
मग नोटाला करणार.
बरं, काय आतापर्यंत काय कोण काम केलं नाही काय?
इथे कोण केले? येऊन जायला तयार नाही कोणी.
बरं, कोण चाललं नाही?
कोणी कोण येते, कोणी येत नाही.
बरं, मग आता तुमचं नक्की नोटाला मतदान आहे?
नोटाला.
मतदान किती तारखेला आहे?
ते 20 तारखेला.
20 तारखेला.
निकाल 23 तारखेला.
23 तारखेला. सगळं माहिती आहे तुम्हाला?
सगळं माहिती आहे.
म्हणजे नोटाला दणका देणार तुम्ही?
नोटाला दणका देणार.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. ते ಕಾಗದ ರೊಕ್ಕ ಇಲ್ಲ.
ಗುಡ್ಡಾಪುರ ಮತ್ತೆ 5 ಕೋಟಿ ಕೊಟ್ಟರ.
ಹೇಳ್ತಾರೆ, ಎಲ್ಲ ಬಾಯಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾರೆ.
ನಾವ್ ಇನ್ನೊಂದು ಇದ್ರಾಗ ಇದು ಮಾಡಿವಿ ಸ್ವಲ್ಪ.
ಗುಡ್ಡಾಪುರ ಕೊಟ್ಟಾರ, ಉಮ್ದಿಗೆ 3 ಕೋಟಿ ಕೊಟ್ಟಿರ್ತಾರೆ, ಅಲ್ಲಿ ಪ್ರಶ್ನೆ ಮಾಡ್ರ, ಉಮ್ರಾಣಿ ಕೊಟ್ಟಾರ, ಎಲ್ಲ ಕಡೆ ಕೊಟ್ಟಾರ. ಬರೀ ಕಾಗದ, ಅವು ಕಾಗದ ಸುಮ್ಮ ಬರ್ಕೊಂಡು ಬರ್ತಾರೆ.
ಕಾಗದ ಐತೆ, ಅದು ಇನ್ನೂ ಬಂದಿಲ್ಲ.
ಎಲ್ಲಿ ಬಂದವ್ರು, ಯಾರು ಬಂದವ್ರು ಕೇಳಿ, ಇಲ್ಲಿ ದೇವಸ್ಥಾನದಾಗ ಅಕೌಂಟೆಂಟ್ ಅದನ್ನ ಕೇಳಿ ಅವ್ರಿಗೆ.
ನಮ್ಗೆ ಎಲ್ಲ ತಾಲೂಕದ ಚರ್ಚೆ ಹೆಂಗೈತಿ, ಗುಡ್ಡಾಪುರ 5 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ತಂದು
ಕೊಟ್ಟರೆ ಕೇಳಿ, ಅಕೌಂಟಿಗೆ ರೊಕ್ಕ ದೇವ್ರು ಹೇಳಿಲ್ಲ.
ಹೆಂಗ್ರಿ ನಿಮಗೆ ಅದ್ರ ಒಟ್ಟು ರೊಕ್ಕ ಬಂದಿಲ್ಲ?
ಬಾಯ್ ಎಲ್ಲಿ ಬಂದು ಬಂದಿಲ್ಲ.
ಎಲ್ಲ ಉಮೇದವಾರು ಎಲ್ಲ ಬರೋರಿಲ್ಲ.
ಯಾರ್ರಿ?
ಉಮೇದವಾರು
ಯಾರು ಬರೋರಿಲ್ಲ ಹೇಳ್ರಿ ಅವ್ರು. ಎಲ್ಲ ರೊಕ್ಕ ಅವ್ರಿಗೆ ತಿಲ್ಲಕ್ ಬೇಕಾಗ್ಯಾವ್ರಿ.
ಎಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ ತಿಲ್ಲಕ್ ಬೇಕಾಗ್ಯಾವ.
ಅವ್ರಿಗೆ ಬೇಕಾಗ್ಯಾರ, ಅವರೇ ಮಾಡ್ಕೋತಾರೆ ಆ ಕಡೆ.
ಹಾಂ ಹಾಂ ಓಕೆ.
नमस्कार, आपण आलोय गुड्डापूर तालुका जत जिल्हा सांगली येथे. या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं भजी तळलेले आहेत. अगदी स्वच्छ आणि सुंदर असा वास येतोय भज्याचा. आपण त्यांना विचारूया गेल्या किती वर्षापासून या ठिकाणी काम करत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव नानासाहेब जगताप.
नानासाहेब, प्रॉपर गाव?
प्रॉपर गाव आसंगी.
आसंगी आहे होय. बरं, किती वर्षापासून हॉटेल आहे?
15 वर्षापासून.
15 वर्षापासून इथं गुड्डापूरलाच आहे. सकाळी किती वाजता सुरू करताय?
सकाळी 6 वाजता.
6 वाजता. आणि दुपारी काय विश्रांती घेताय?
दुपारी 12 ते 3 विश्रांती.
12 ते 3 विश्रांती. पुन्हा संध्याकाळी किती वाजेपर्यंत चालू ठेवताय?
संध्याकाळी 8 वाजेपर्यंत.
8 वाजेपर्यंत चालू ठेवताय. बरं बरं बरं. काय गिरायक असतील बरोबर?
हा, गिरायक आहेत.
अमावस्या दिवशी गिरायक जास्त असतात का पौर्णिमेला गिरायक जास्त असतात?
अमावस्येला.
अमावस्येला. काय बऱ्यापैकी होतो व्यापार?
बर बर. सध्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे.
होय, चालू.
काय कोणाची हवा आहे, कोणाच्या गाड्या पळाल्यात सगळ्या?
गाड्या काय सगळ्यांच्याच पळते ते.
पळते सगळ्या, पण हवा कोणाची आहे खरं?
हवा काय भाजपच्या आहे, काँग्रेसच्या आहे, दोन्ही बी आहे.
हा, बर. बाकीचे पण उमेदवार आहेत की?
आहेत की बाकीचे.
हा, ते काय ओळखताय त्यांना तुम्ही?
हा, ओळखते.
ओळखताय.
ओळख, होय.
बर बर बर, चालतं, ओके, धन्यवाद.
ओळख. धन्यवाद.
मावशी नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
हिराबाई.
आडनाव?
सोलंकर.
सोलनकर. गाव कुठलं?
गुड्डापूर.
गुड्डापूर. काय विकताय?
नारळ.
नारळ, केळी आणि इथं पातळा आहेत, परत तिकडं वेगवेगळे ते ऊदपुडी वगैरे ठेवलंय सगळं.
हा, सगळं ठेवलं.
व्यापार चांगला होतोय काय?
चांगला.
बरं, किती वर्षापासून करताय?
20 वर्ष.
20 वर्ष झाले. हसू नका.
मला येत नाही बरं का गं.
हा, आणि सध्या निवडणुकीचं सुरू आहे, काय कुणाचं काय हवा आहे?
नाही माहित. ते मला माहित नाही कोणाचं.
नमस्कार मामा.
नमस्कार.
नमस्कार. नाव काय आपलं?
सोमण्णा चन्नप्पा पुजारी.
पुजारी. गाव कुठलं?
गुड्डापूर.
गुड्डापूर. गुड्डापूर देवीच पुजारी आहे का तुम्ही?
हा, पुजारी.
बर बर. काय आता किती वर्षापासून करताय पूजा?
पुरातन वडिलांपासून आहे.
बर, तुम्हाला किती वर्षात येते पूजा?
4 वर्षातून एक वर्ष.
4 वर्षात एक वेळा. आता कोणाकडे आहे पूजा?
सध्या आमच्याकडेच आहे.
तुमच्याकडे आहे. मग कसं असते, दिवसातून 3 वेळा गुड्डापूर दानम्मा देवीची पूजा असते?
हा, 3 वेळा असते.
सकाळची, दुपारची आणि संध्याकाळची सांगा मला कसं आहे.
संध्याकाळी. सकाळी 12 वाजता म्हणजे 4:30ला पूजा चालू होते.
हां हां हां
6 वाजता आरती होते. आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवून दर्शन चालू होते देवीचे.
हां हां
दुपारी सुद्धा 10:30ला चालू होणार.
हां हां
12 वाजता पूजा संपणार. नैवेद्य वगैरे दाखवून मग दर्शन चालू होणार.
हां
संध्याकाळी 6 ते 7 त्यावेळेला आरती होऊन अनेक नैवेद्य वगैरे प्रसाद दाखवून देवीचे दर्शन चालू होते.
हां. बरं बरं. यात्रा कुठल्या महिन्यात असते?
यात्रा आता कार्तिक महिन्यात, आता यायच्या अमावस्येला यात्राच आहे आता 30 तारखेला.
यात्रा असते. किती लोक येतात यात्रेला?
यात्रेला 5-6 लाख लोक असतात.
5-6 लाख लोक होतात. मग ट्रस्टच्या वतीनं व्यवस्था करताय, ग्रामपंचायतीच्या वतीनं?
दोन्ही दोन्ही संगमतानच होत असते.
दोन्ही संगनमतानं करताय.
संगनमत.
काय किती दिवस असते यात्रा?
यात्रा तसं म्हटलं तर 3 दिवस मेन असते.
बर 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 बर.
5 दिवस जत्रा लोक जास्त असतात, 5 दिवस.
आता इथं अन्न दासोह तुमचं जे हे होतं जेवण सकाळ संध्याकाळी, ते इथं बदलून तुम्ही नवीन ठिकाणी नेले तिथं.
हां, नवीन ठिकाणी म्हणजे ते कर्नाटक सरकारने 10-11 कोटी रुपये मंजूर करून एक कर्नाटक भवन तयार केले ते.
बर.
त्या ठिकाणी म्हणजे लोकांना मोठा हवा प्रमाणात म्हणजे गर्दी वगैरे होत नाही.
हां, तिथं काय मशिनरीनं ते सुरू केले का सगळं आत मशीननं जेवणाची व्यवस्था?
त्या तिथं चालू केले ते. नाही, मशीन काय नाही नाही, इथंच आहे, तसंच आहे ते.
हां
पण हवा हॉल वगैरे मोठा आहे.
हां, पण लोकांना बसायची वगैरे व्यवस्था खास आहे,
स्टील वगैरे म्हणजे त्रास, हा, बसायला म्हणा, वाढवायला म्हणा, सगळं VIP मध्ये आहे.
पार्किंगची व्यवस्था होते VIP मध्ये.
आणि इथं पार्किंगमुळं लोकांना इथं गाड्यावर पार्किंगला गाडीवर जायला वगैरे त्रास होत होतं.
हां हां, तर असं थोडंसं आता रस्ता मोठा केलाय,
हा, PW खात्यानं जर मोठे करून घेतलं, छान वाटलं तर.
हां, त्यामुळे छान वाटत असेल आता.
म्हणजे गर्दी वगैरे होत नाही आता, गाडी पार्किंग वगैरे त्रास होत नाही आता.
बर बर. होत नाही होत नाही होत नाही.
आधी
सध्या निवडणुकीचा माहोल चालू झालाय, काय जवळजवळ 11 उमेदवार आहेत.
हा निवडणूक सध्या चालू आहे. 11 उमेदवार आहेत, बरोबर.
हां, त्यामुळं काय कोणाची हवा?
काय सगळीकडे एक एक हवाच असतेच काय.
हां, तरी त्यातल्या त्यात कोणाची हवा आहे?
त्यात काय आमचं तिरंगे होणारच आहे.
तिरंगी होणार. त्यातले काय कोणाची हवा आहे काय?
हवा आता काय आपलं आमचं मत आता विक्रम दादाचं.
विक्रम दादाला आहे काय? काय गाव गुड्डापूरला काय निधी दिलाय का दादांनी?
गुड्डापूरला ह्यावेळेस बऱ्याच मागच्या वर्षी 10 वर्षापेक्षा जास्त निधी यावेळेला आले.
दिलाय. मग देवस्थान म्हणून दिला असेल.
देवस्थान म्हणून खाली गावात म्हणा निधी एकदम जास्त आणले.
दिलाय काय? ओके ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
ओके, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव मामा आपलं?
चनवीरय्या शास्त्री हिरेमठ.
हिरेमठ.
गुड्डापूर.
गुड्डापूर. काय करताय तुम्ही?
इथं देवळात शास्त्री म्हणून इथं काम करतो, देवीचं सेवा करतो.
बर, किती वर्षापासून करताय?
40 वर्ष झालं.
अरे बापरे, भरपूर झाले की. चार तप झाले की.
हां.
बर बर बर. मुलं वगैरे काय करतात?
मुलगी, दोन मुली आहे मला.
बर, आणि मुलं नाहीत काय?
नाही नाही.
मुलीचे लग्न झालेत?
हां.
बर, काय एकंदरीत आता कसं झालंय माहोल देवाचा? रस्ता छान झालाय.
रस्ता चांगला आहे, पूजा वगैरे.
हा, अतिक्रमण निघालंय. त्यामुळे लोकांची गर्दी वाढली आता.
वाढले.
बर बर. यात्रेमध्ये पण गर्दी भरपूर असते.
भरपूर असते.
बर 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 बर. काय आता निवडणुकीचं हवा सुरू झाली आहे विधानसभा?
काय इलेक्शनमध्ये नाही, आम्ही देवळात असतो.
नाही का? बर बर. काय इलेक्शन कधी आहे माहित आहे काय?
20 तारीखला आहे.
20 तारखेला. मतदान करायला जाताय तुम्ही?
हा, जातो की.
100%.
करायला पाहिजे.
ओके, मतदान करायला पाहिजे.
हां.
लोकशाहीचा उत्सव आहे.
हां.
ओके ओके, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
संजय पुजारी.
संजय पुजारी. गाव कुठलं?
गुड्डापूर.
गुड्डापूर. गुड्डापूरमध्ये पुजारी जास्त आहेत.
आहेत.
बर बर बर. काय यात्रा झाली की नाही देवीची?
नाही अजून आता.
बर, किती तारखेला असते यात्रा?
30 1 तारखेला आहे.
1 तारखेला यात्रा असते. बर बर. जोरात असते यात्रा?
जोरात.
लोक सुद्धा भरपूर येतात.
भरपूर.
अनेक लोक पायी चालत येतात.
येतात सर.
सोलापूरकडून येतात, विजापूरकडून येतात.
कर्नाटक, हां.
कर्नाटकाचे लोक जास्त असतात.
जास्त, ओके.
हां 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 हां. त्यामुळे काय आता ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता रणधुमाळे सुरू झाले.
सुरू झाले.
अनेक उमेदवारांच्या गाड्या धुरळा उडवत पळालेत.
पळाले.
काय काय कुणाची हवा?
हवा तम्मनगौडाची हवा.
तम्मनगौडाची हवा आहे. का बरं?
काय भूमिपुत्र आहे.
भूमिपुत्र आहे. तम्मनगौडला उमेदवारी का मिळाली नाही काय?
पक्षश्रेष्ठीचा निर्णय ते.
पक्षाचा निर्णय आहे. बर बरं. मग आता कसं नियोजन आहे तम्मनगौडांचं सध्या?
चांगलं आहे.
चांगलं आहे.
तम्मनगौडाचं माणसांचा रिस्पॉन्स चांगला आहे.
रिस्पॉन्स चांगला आहे.
हां.
बर बर.
आणि सगळ्या जातीचं ही पेर लागले, त्यामुळे लिंगायत जास्त आहे जत तालुक्यात.
जास्त आहे. जास्त आहे.
हां, 97,000 लिंगायत आहे. त्यामुळे तम्मनगौडाचं जातीच पण येईल, तम्मनगौडाचं विजय होतं.
जास्त आहे. आलते का तम्मनगौडा गावामध्ये?
आलं ते.
सभा वगैरे झाली?
झाले सभा.
बर बर बर. अपक्ष म्हणून उभे आहेत.
अपेक्षा.
हां, आणि मतदान किती तारखेला आहे?
20 तारखेला.
20 तारखेला. ओके ओके, धन्यवाद. नमस्कार, आपण आलो आहेत गुड्डापूर. नमಸ್ಕಾರ, ನಾವು ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೇವೆ ಶ್ರೀ ದಾನಮ್ಮ ದೇವಿ ಮಂದಿರ ಪರಿಸರದಲ್ಲಿ. ಇಲ್ಲಿ ಬಹುತಾಂಶ ಅಂಗಡಿ ಅದಾವ, ಅಂಗಡಿ ಮಾಲಕರು ಇಲ್ಲಿ ಅದಾರ. ಅವ್ರಿಗೆ ಕೇಳೋದು ಇಲ್ಲಿ ಜತ್ ವಿಧಾನಸಭಾ ಮತದಾರ ಸಂಘದ ಹವಾ ಏನದ. ನಮಸ್ಕಾರ ರೀ.
ನಮಸ್ಕಾರ.
ಏನ್ರಿ ಹೆಸರ?
ಗೌರಿಶಂಕರ್ ಅಪ್ಪ ಹಿರೇಮಠ.
ಹಿರೇಮಠ. ಊರ್ರಿ?
ಗುಡ್ಡಾಪುರ.
ಬರ್ ಬರ್. ಇಲ್ಲಿ ನಿಮ್ದೇನು ಅಂಗಡಿ ಅದ್ರಿ?
ಇಲ್ಲೇ ಅಂಗಡಿ ಅದ.
ಅಂಗಡಿ ಅದ್ರಿ.
ಏನು ಗರ್ದಿ ಆದ್ರಿ ಸದ್ಯ?
ಈಗ ಯಾನ್ ಹಂಗೇನು ಇದು ಇಲ್ಲ ರಶ್ ಇಲ್ರಿ.
ಹಾಂ ಹಾಂ ಜಾತ್ರೆ ಟೈಮ್ದಾಗ ಗರ್ದಿ ಭರ್ಪೂರ್ ಇರ್ತದ.
ಇನ್ನು ಮುಂದೆ ಆತ್ರಿ.
ಹಾಂ ಹಾಂ ಎಷ್ಟು ದಿವಸ ಇರ್ತದ ಜಾತ್ರೆ?
ಜಾತ್ರೆ 2 ದಿನ ರೀ.
2 ದಿವಸ ಇರ್ತದ.
3 ದಿನ ರೀ.
2 ದಿವ್ಸನಾಗ ವ್ಯಾಪಾರ ಠೀಕ್ ಆಗ್ತದೆ?
ಚಲೋ ಆತ್ರಿ.
ಬರ್ ಬರ್. ಈಗೆಲ್ಲ ನಿವಡ್ಣೂಕ್ ಹವಾ ನಡ್ದ ಎಲ್ಲ ಜತ್ ವಿಧಾನಸಭಾ ನಿವಡ್ಣೂಕ್.
ನಡ್ದತ್ರಿ. ಈಗ ಯಾನ್ ತಿರಂಗಿ ಪಾರ್ಟಿ ಇದು ನಡ್ದತ್ರಿ, ಅದ್ರೊಳಗೆ ಯಾನೇನು.
ಯಾರದ್ರಿ ಹವಾ ಸದ್ಯ?
ಈಗ ಹಂಗೆ ಹೇಳಕ್ ಹೋದ್ರ ಆಯ್ತು ನೋಡ್ರಿ, ಈಗ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಐತ್ರಿ ದಾದಾ ಮೊದಲು ಹಿಡ್ದು 5 ವರ್ಷ.
ಹಾಂ, ಏನ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ ಗುಡ್ಡಾಪುರ್ನ?
ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ ಬಿಡ್ರಿ.
ಏನೇನು ಕೊಟ್ರಿ ಊರಾಗ?
ಹೆಂಗೈತ್ರಿ ಈಗ ತಮ್ಮ ಇದು ಅಂದ್ ಬಳಕ ಅವ್ರ ಎಲ್ಲಾರು ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಹೇಳವ್ರಿ.
ಹಾಂ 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 ಹಾಂ
ಈಗ ನಾವೇ ಏನಂತೀವ್ರಿ, ದಾದಾ ಅವ್ರ ಮೊದ್ಲು ಹಿಡ್ದು 5 ವರ್ಷ ಮಾಡ್ಯಾರಿ. ಮತ್ತ ಅವ್ರದ್ದು ಐತ್ ನೋಡ್ರಿ ಚಲೋ ಅಂದ್ರ ಹೆಂಗ್ರಿ ಅವ್ರು ಎದಕ್ಕೆ ಯಾನ್ ಒಂದ್ ಏನ್ ಚಲೋ ಕೆಟ್ಟಕ್ಕ ಬರ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಬರ್ತಾರೆ ಅವ್ರು.
ಬರ್ತಾರೆ ಬರ್ತಾರೆ ಬರೋ.
ಖರೆ ಇವ್ರು ಏನಂತ ಈಗ ಹೊಸ್ದಾಗಿ ಬಂದ್ರೆ ಇನ್ನು ಮುಂದೆ ಆಯ್ತು ನೋಡ್ರಿ, ಯಾರು ಹಾಕ್ಸ್ ಬರ್ತಾರ ಅದ್ರ ಮೇಲೆ ಡಿಪೆಂಡ್.
ಬರೋ ಬರೋ ಬರೋ. Okay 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 okay.
ಇನ್ನು ಹೆಂಗೈತ್ರಿ ಅವ್ರದ್ದು ಈಗ ಇವ್ರದ್ದು ಬಿಜೆಪಿ ಅವ್ರದ್ದು ಹವಾ ಐತ್ರಿ, ಪಡೋಲ್ಕರ್ದ್ರಿ, ದಾದಾದ ಹವಾ ಐತ್ರಿ. ಮತ್ತೆ ಇವ್ರು ಏನಂದ್ರಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಅವರು ಐತ್, ಅವರು ಐತ್ ನೋಡಿ.
ತಮ್ಮನಗೌಡರ್
ಇನ್ನು ಸಮಾಜ ಉಳತದ ಅಂದ್ರೆ ಏನ್ ನಡ್ದೈತಿ ಮತ್ತೆ ಇನ್ನು ದಣಿಗ್ ನಡ್ದೈತ್ರಿ, ಅದ್ ನಡ್ದ ಏನ್ ಚಾಲು ಆಗಿ ಆಯ್ತು ಆತ್ರಿ ಮತ್ತೆ.
ಬರ್ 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 ಬರ್. ಏನೇನ್ರಿ ಈಗ ಸದ್ಯ ಗರ್ದಿ ಅಂತೂ ಈಗ ಸದ್ಯ ಕಮ್ಮಿ ಅದ.
ಕಮ್ಮಿ ಐತ್ರಿ.
ಆಯ್ತು, ಮತ್ತೆ ರಸ್ತಾ ಬೇರೆ ಆಗ್ಯದ.
ಆಗೈತ್ರಿ.
ಏನು ಇದು ವಾಡಾಸವ್ರಿ?
ಈಗ ಪಬ್ಲಿಕ್ ಆಡಸೈತ್ರಿ, ಅದ್ರ ಇನ್ನ ಹಂಗೊಂದ್ ಏನ್ ಇದು ಇಲ್ರಿ.
ಪಬ್ಲಿಕ್ ವಾಡಾಸ.
ಅಂದ್ರ ಒಳಗ ನಡುವ ಒಂದ್ ಸ್ವಲ್ಪ ಇದು ಐತ್ರಿ. ಇದೊಂದ್ ಬಾಗಿಲ ಐತಿ ನೋಡ್ರಿ, ಮೊದಲಿನ ನಮ್ ಕಂಟಿನ್ಯೂ ಇದು ಬಾಗಲ್ ನಮ್ ಚಾಲು ಆಯ್ತದ ತಿಳ್ಕೊರಿ ನೀವು.
ಹಾ, ಮತ್ತೆ ವಾಡಸ್ತದ.
ವಾಡಾಸ್ತತ್ರಿ.
ಬರ್ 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 ಬರ್.
ಹಾ, ಈಗ ಹೆಂಗೈತ್ರಿ, ಇದು 10 ವರ್ಷ ಐತ್ರಿ. ಇದು ವ್ಯಾಪಾರ ಲೈನ್ ಇದ್ದದ ಎಲ್ಲ ಬಿದ್ದೆ ಹೋಗೈತ್ರಿ ಇದು. ವ್ಯಾಪಾರ ಅನ್ನೋದಿಲ್ಲ ರೀ. ಮೊದ್ಲಿನ ಸ್ಥಾನಿಕ ಐತ್ರಿ ಇದು, ಮೊದ್ಲಿನಿಂದ ಇದು ಒಳಕಿ ಮಂದಿ ರೀ.
ಒಳಕಿ ಮಂದಿ ಬರ್ತದ. ಒಳಕಿ ಮಂದಿ
ಅದೇ ಜಾತ್ರೆ ಮಂದಿ ಅದು ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಆ ಕಡೆ ಹಿಂದೆ ಆತು.
ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಮಾಡ್ತೀರಿ ವ್ಯಾಪಾರ?
ನಾವೀಗ ಒಂದಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ 15-20 ವರ್ಷ
20 ವರ್ಷ ಮಾಡ್ತೀರಿ. ಓಕೆ ಓಕೆ, ಧನ್ಯವಾದ. ಓಕೆ, ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ.
काय नाव आपलं?
ರಾಹುಲ್ ಪೂಜಾರಿ.
राहुल पुजारी. गाव कुठलं?
हीच कुठं.
गुड्डापूरचं आहे. काय करताय? तुमचं दुकान आहे?
इथं दुकान आहे आमचं, आसंगीला औषध दुकान आहे.
औषध दुकान आहे.
सेवा केंद्र.
औषध कृषी सेवा केंद्र आहे. कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून तुम्ही द्राक्षाला औषध देत असाल किंवा डाळिंबाला देत असाल, वेगवेगळी पिकं आहेत, मका आहे किंवा आता तुरी आहे, हे देत असताना सुद्धा औषधाचे दर वाढलेले आहेत.
वाढलेत भरपूर.
मात्र जे पिकं आहेत ते पिकाचा दर स्थिर आहे, <clears throat> त्यामुळे शेतकऱ्यांना शेती सध्या परवडत नाही, त्यामुळे शेतकरी घाट्यात आहे. याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
काय औषधाची किंमत भरपूर वाढली, त्यातमध्ये आता कंपनी पण वेगवेगळे भरपूर झालेले आहेत, त्यामुळे त्या रेटमध्ये काही ताळमेळ नाही. ब्रँड कंपनी, साधं कंपनी, सगळे मटेरियल एकच असते, पण रेटमध्ये तफावत असते. पण शेतकऱ्यांना ते ब्रँड वस्तूच खरेदी करतात, त्यामध्ये मार्जिन पण तेवढं नाही. आणि आता कृषी सेवा केंद्रामध्ये पण एवढं आता मार्जिन राहिलेलं नाही.
मार्जिन राहिलं नाही. कृषी सेवा केंद्र सुद्धा आता गावोगावी वाढलेत.
हा, वाढले.
जास्त झालेत.
आता प्रत्येक गावात मेडिकल आणि सगळीकडे झालेले आहेत.
गाव तिथे कृषी सेवा केंद्र झालंय.
हा, झालं.
त्यामुळे मग एकंदरीत तो सुद्धा बिझनेस आता हळूहळू कमी होत चाललाय.
कमी कमी नाही, औषध पण वाढतात ना, पिकावर रोग पण जास्त आहे, हायब्रिड सगळं हायब्रिडायझेशन झाल्यामुळं तसं काय नाही, हाय लेवल आहे.
मग हे एवढं सगळं औषध मारल्यानंतर जी येणारी पिकं आहेत ते जर लोकांच्या पोटामध्ये गेल्यानंतर त्याचा त्रास होणार लोकांना?
होणार होणार, 100% होणार.
पर्याय नाही त्याला.
नाही.
बर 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 बर.
आता गोळ्या औषध खाल्ल्यानंतर त्याचा इफेक्ट होणार.
साईड इफेक्ट आहेच.
होणार, हा.
हा, त्यातून सुद्धा मग काय पर्याय नाही त्याला.
काय नाही, ते वाऱ्याच्या प्रवाहाबरोबर जायचं.
वाऱ्याच्या प्रवाहावर जायचं.
हा.
बर बर. आता वारं कुठलं सुटलंय गुड्डापूरला इलेक्शनचं?
इलेक्शनचं काँग्रेस, विक्रम सावंत.
विक्रम सावंत. का बरं?
काय बरं म्हणजे काम आहेत ना का दादाची.
दादाची काम आहेत. काय काय कामं केलेत?
ते गावात भरपूर PM block वगैरे झाले, गटाराचं काम झालेलं आहे, वर रस्ता झालेला आहे. आणि
बाकीचे अजूनही एकूण 11 उमेदवार आहेत, त्यापैकी अजूनही 10 उमेदवार आहेत. त्या उमेदवाराचं म्हणणं आहे की आमच्या ताब्यामध्ये जत तालुका द्या, दुष्काळमुक्त करू, पाणी आणू, आणखीन काही आश्वासन दिले, त्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
पण आम्हाला दादावर विश्वास आहे, दुसऱ्यावर विश्वास नाही.
दुसरा विश्वास नाही. ओके ओके, धन्यवाद. ओके.
ನಮಸ್ಕಾರ ರೀ.
ನಮಸ್ಕಾರ.
ಯಾ ನಡ್ದದ?
ಏನಿಲ್ಲ.
ಯಾ ನಿಮ್ಮ ಹೆಸರ?
ಯೋಗೇಂದ್ರ.
ಯೋಗೇಂದ್ರ, ಮುಂದೆ ಅಡ್ಡ ಹೆಸರ?
ಹಿರೇಮಠ.
ಹಿರೇಮಠ. ಗುಡ್ಡಾಪುರದವ್ರು ನೀವು?
ಗುಡ್ಡ ಇಲ್ಲಿ ದರಿ ಬಿಡ್ತೀರಿ.
ದರಿ ಬಿಡ್ತೀವ್ರ ದರಿ? ಹಾಂ ಹಾಂ, ಆಯ್ತು ಆಯ್ತು. ಯಾ ನಡ್ದದ ಬಾಕಿದ ವಾತಾವರಣ ಹೆಂಗೆ ನಡ್ದದ?
ಎಲ್ಲ ಠೀಕ್ ಐತ್ರಿ.
ಮಳೆ ಏನ್ ಶಿಸ್ತಾಗೈತಿ?
ಎಲ್ಲಿ ಕಡೆ ಕಮ್ಮಿ ಐತ್ರಿ.
ಮಳೆ ಕಮ್ಮಿ ಐತಿ. ಹೌದು. ಯಾನ ಗುಡ್ಡಾಪುರ ಇದ್ರಾಗ ನೀರ್ ಬಿಡ್ತೀನಿ ಅಂತ ಇದ್ರ ಬಿಟ್ರ ಇಲ್ಲ?
ಏನ ಇಲ್ಲ.
ಇನ್ನ ಇಲ್ಲ, ಬಿಡೋಣ ಇರ್ತಾರ?
ಬಿಡ ಬರ್ತಾರೆ.
ಬಿಡೋದ ರೀ? ಏನ ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ. ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ. ಅಂಡ್ ಸದ್ಯ ಏನ್ ಇದ್ರ ರಾಜಕಾರಣಿ ಏನ್ ಜೋರ್ದಾರ್ ನಡ್ದೈತಿ, ಗಾಡಿ ಓಡ್ತಾವ, ದುರ್ಳ ಹಾರ್ಲತೈತಿ, ಸ್ಪೀಕರ್ ಹಚ್ತಾರ, ಬಾರಿಸ್ತಾರ ಜೋರ್ ಜೋರ್ಲಿ.
ಹಾಂ ರೀ.
ಯಾನ್ ಅದು ಯಾರು ಆಮದಾರ್ ಆತಾರ ಅನ್ಸ್ತೈತಿ ನಿಮ್ಗೆ?
ಯಾರು ಯಾಕಂದ್ರೆ ಸಾವಂತ್ ರೀ ಅವರು.
ವಿಕ್ರಮ ಸಾವಂತ. ವಿಕ್ರಮ ಸಾವಂತ ಯಾಕೆ ಆಮದಾರ್ ಆತಾರ ಏನೈತಿ?
ಏನ್ ದಗದವ್ರಿ, ತೊಡೆ ತಡೆ ಮಾಡ್ಯಾರ, ಏನ ಮಾಡಾರ್ತಿರ್ತಾರೆ.
ಅವ್ರು ತೆಗ್ದ ಮಾಡ್ಯಾರ?
ಹಾಂ, ತತ್ತಾರಿ ಅವ್ರು ಮಾಡಿ ಮಾಡ್ಯಾರ, ತುಸೋದ್ ರಸ್ತಾ ಇವ.
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ.
ಮಾಡ್ತೀವತ್ತಾರೆ.
ಏನ ಮಾಡ್ತೀವತ್ತಾರ ಮುಂದೆ?
ಹಾಂ.
ಹಾಂ ಹಾಂ. ಅಂಡ್ ಮತ್ತೆ ಇನ್ನ ಇದು ಬಾಕಿನೂ ಉಮೇದಾರ ಅದಾರಲ್ಲ?
ಹಾಂ ರೀ.
ಬಾಕಿ ಅಪಕ್ಷ ಉಮೇದಾರ ಏನ ಅದಾರ ಬಾಕಿ ಸಾಕಷ್ಟು.
ಅವರು ನಾವು ಅದಾರಿ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತೇಳಿ.
ಹಾಂ, ಅವ್ರು ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತಾರೆ. ಖರೆ ಬರ್ತಾರೆ ನೋಡ ಯಾರು?
ಯಾರು ನೋಡ್ಬೇಕ್ರಿ, ಈಗ ಸಾವಂತ ತತ್ತಾರ್ರಿ. ಪುರಸ್ತಾನ ಏನ್ ಯಾವ್ದು ಕರೆ ಇಲ್ಲ.
ಹಾಂ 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 ಹಾಂ, ಬರೋಬರ್.
ಹೆಂಗೈತಿ ಸರ್?
ಆಯ್ತು ಆಯ್ತು, ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ.
ಹೆಸರು ನಿಮ್ಮದು?
ದಯಾನಂದ ಗುರು.
ದಯಾನಂದ್ ಗುರು. ಹಾಂ ಹಾಂ. ಏನ್ ನಡ್ದ ಬಕ್ಕಿದ ಏನ್ರಿ, ಆರಾಮದ್ರಿ?
ಏ ಆರಾಮೈತಿ.
ಮಳೆ ಏನ್ ಆಯ್ತು ಇಲ್ಲ?
ಏ ಇಲ್ಲ.
ಇಲ್ಲ.
ಮಳೆ ಸಾಧಾರಣನೇ, ಮಳೆ ಎಲ್ಲಿ ಅಷ್ಟು ಐತಿ.
ಯಾನ್ ಸಾಧಾರಣ ಐತಿ. ಈಗ ಏನ್ ಇಲೆಕ್ಷನ್ ಬಂದಾರ ವಿಧಾನಸಭಾ ನಿವಣೂಕ್?
ಬಂದ ಏನ್ ತಿರಂಗಿ ಐತಿ, ಏನ್ ನೋಡ್ಬೇಕು ಇನ್ ಏನ್ ಚಾನ್ಸ್.
ತಿರಂಗಿ ಐತಿ, ನೋಡ್ಬೇಕು ಚಾನ್ಸ್ ಏನ.
ತಮ್ಮಣ್ಣಗೌಡ್ರದ ಹವಾ ಐತಿ ಒಂದ್ ಸ್ವಲ್ಪ.
ತಮ್ಮ ನೋಡ್ ಹವಾ ಐತಿ.
ತಮ್ಮಣ್ಣಗೌಡ್ರೆ ಆಗ್ಬೇಕಂತ ನಮ್ ಚಾನ್ಸ್.
ನಿಮ್ಮದು ಏನ್ ಮತ ಐತ್ರಿ?
ತಮ್ಮಣ್ಣಗೌಡ್ರಿ.
ತಮ್ಮಗೌಡ ಮಾಡೋದೈತಿ. ಓಕೆ, ನಮಸ್ಕಾರ.
ಬೋಲ.
ನಮಸ್ಕಾರ ರೀ.
ನಮಸ್ಕಾರ ನಮಸ್ಕಾರ.
ಯಾ ನಿಮ್ಮ ಹೆಸರ?
ಸೋಮಶೇಖರ್ ಹಿರೇಮಠ ರೀ.
ಸೋಮಶೇಖರ್ ಹಿರೇಮಠ. ಏನ ನಡ್ದ ಅಂಗಡಿ? ಏನ್ ಬಿಸ್ನೆಸ್ ಹೆಂಗ ಏನ್ ಠೀಕ್ ಅದ?
ಠೀಕ್ ಐತಿ, ಠೀಕ್ ಐತ್ರಿ.
ಯಾ ನಿನ್ ಜಾತ್ರೆ ಬಂದದ ನಿಮ್ಮದು?
ಬಂದೈತ್ರಿಲ್ಲ, 1 ತಾರೀಕು ಹಿಡ್ಕೊಂಡು 30 ತಾರೀಕು ಹಿಡ್ಕೊಂಡು ಜಾತ್ರೆ ಚಾಲು ಆಗುತ್ತೆ.
30 ತಾರೀಕು ಜಾತ್ರೆ ಐತಿ.
ಚಾಲು ಐತಿ, ಹಾ.
ಅಗದಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ, ಕರ್ನಾಟಕ, ಆಂಧ್ರ ರಾಜ್ಯದ ಮಂದಿ ಬರ್ತಾರ.
ಎಲ್ಲ ರಾಜ್ಯದ ಮಂದಿ ಬರ್ತಾರೆ.
ನಿಮ್ದು ವ್ಯಾಪಾರ ಜೋರ ಆತಿರ್ಬೇಕು.
ಅದ ಠೀಕ್ ಆಗೈತೆ.
ಅಗದಿ ಎಲ್ಲ ಮಾಲ್ ಬಿಲ್ ಎಲ್ಲ ಫುಲ್ ತುಂಬಿ ಸದ್ಯ.
ತುಂಬಿ, ತುಂಬಿ.
ಬಾ ಬಾ ಬಾ. ಈಗ ಸದ್ಯ ವಿಧಾನಸಭಾ ನಿವಣುಕ್ ಬಂದಾವ.
ಹಾ, ಚಾಲು ಆಗೈತಿರಲ್ಲ ವಿಧಾನಸಭಾ.
ಚಾಲು ಆಗೈತಿ. ಫಾರ್ಮ್ ತುಂಬಿ ಯಾರು ಈಗ 10 ದಿವಸ ಉಳ್ದಾವ ಇಲೆಕ್ಷನ್.
ಬರೋಬರ್ ಐತ್ರಿ.
ನಿಮ್ದು ಯಾನ್ ಮತ್ತದ, ಯಾರು ಆಮದಾರ ಆತ ಅನ್ಸ್ತೈತಿ?
ಇಲ್ಲಿ ಮಹಾವಿಕಾಸ ಅಘಾಡಿ ಆಮದಾರ್ ಆಗ್ಬೇಕು ಅನ್ನೋದು ನಮ್ದು ಅಪೇಕ್ಷೆ ಐತಿ.
ಮಹಾವಿಕಾಸ ಅಘಾಡಿ ಆಮದಾರ ಆಗ್ಬೇಕು ಅನ್ನೋ ವಿಚಾರ ಐತಿ.
ಅಂದ್ರ ಆಮದಾರ್ ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್ ಅದಾರ.
ಯಾರದ ಮಹಾವಿಕಾಸ ಅಘಾಡಿ ಆಮದಾರ? ಆಮದಾರ್ ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ ಅವ್ರು ಆಗ್ಬೋದು ಅನ್ನೋ ವಿಚಾರ ಐತಿ ನಿಮ್ಗೆ. ಹಾ ಹಾ. ಮತ್ತೆ ಇನ್ನ ಬಾಕಿದವ್ರು ಉಮೇದವಾರ ಅದಾರಲ್ಲ?
ಅದಾರ ಬಿಡು, ಖರೆ ಅವು ಸ್ಥಾನಿಕ ಅದಾರ ಆಮದಾರ, ಇವ್ರು ಚಲೋ ಅದಾರ. ಪೈಲ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಯಾರು ಎಲ್ಲಾರ್ಗಿ ಮಂದಿ ಹಚ್ಕೋತಾರ, ಮಾಡ್ತಾರ, ಯಾರ ಮೇಲೆ ಟೀಕಾ ಟಿಪ್ಪಣಿ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ.
ಹಾ, ಹಾ, ಚಲೋ ಐತಿ.
ಕೆಲಸ ಚಲೋ ಐತಿ. ಸಣ್ಣ ಹುಡುಗರು ಇಲ್ಲಿ ದೊಡ್ಡವ್ರು ಎಲ್ಲರಿಗೆ ನಮ್ಮವ್ರ ತಮ್ಮವ್ರು ಅನ್ಕೋತ ಹೋಗ್ತಾರ.
ಮಾತಾಡ್ತಾರ.
ಸ್ಥಾನಿಕ MLA ಅದಾರಲ್ಲ ಅವ್ರು.
ಹಾ, ಸಾರ್ಕಿ ಬರ್ತಾರ ನಿಮ್
ಬರ್ತಾರೆ. ಯಾರು ಭೇಟಿ ಆದವ್ರು ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಒಂದ್ ಅಗದ ಕಮ್ಮಿ ಇಲ್ಲ ಕರೆ, ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಏನು ಹಚ್ಚೆ ಒಲೆ ಏನು ಮಾಡಂಗಿಲ್ಲ.
ಹಾ, ಒಂದ್ ಕೆಲಸ ಕಡಿಮೆ ಇಲ್ಲಿಕ್ಕೆ ಹಚ್ಚವಡಿ ಏನ್ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ.
ಹಚ್ಚೆ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ.
ಬಾರ್ ಬಾರ್ ಬಾರ್. ಅವ್ರು ಇಲ್ಲಿ ಏನ್ ನಿಧಿ ಕೊಟ್ಟಾರ ಗುಡ್ಡಾಪುರ?
ಮಾಡ್ಯಾರಲ್ಲ, ಇಲ್ಲಿ ಊರಾಗ ಇದು ರಸ್ತಾ ಮಾಡ್ಯಾರ್ರಿ, ಸಮಾಜ ಮಂದಿರ ಕಟ್ಟ್ಯಾರ.
ಹಾ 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 ಚಲೋ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ.
ಚಲೋ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ ಅವೆಲ್ಲ ಊರಾಗ. ಆ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಒಂದು ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಕೆಲಸ ಪಿವಿಂಗ್ ಬ್ಲಾಕ್ ಮಾಡಿ ಕೊಟ್ಟಾರ.
ಬಾರ್ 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 ಬಾರ್.
ದೇವಸ್ಥಾನ ಕೆಲಸ ಚಲೋ ಮಾಡ್ಯಾರ. ಈಗ ನೀರಿಂದ ಏನ್ ನಡೈತಿ, ನಮ್ಮ ಗುಡ್ಡಾಪುರ ಕೆರೆ ನೀರ್ ಬರೋದವು.
ಹಾ ಹಾ ಹಾ
ಈ ತಿಂಗಳದಾಗ ಬಾ ಶಕ್ಯತೆ ನೀರ್ ಬಂದ್ರೆ ಬೀಳ್ತಾವ ಕೆರೆ ಒಳಗ. ಚಲೋ ಐತೆ ಅವ್ರಿಗೆಲ್ಲ.
ಆಯ್ತು, ಈ ಸಲ ಆಮದಾರ ಅವರೇ ನಿವಡಸ್ ಬರ್ತಾರ.
ಎಷ್ಟೇ ಮತದಲ್ಲಿ ಬರ್ಲಿ, ಅವ್ರು ಬರ್ಬೇಕು ಅಂತ ನಮ್ದೊಂದು ಅಪೇಕ್ಷೆ ಐತಿ.
ಅಪೇಕ್ಷೆ ಐತಿ, ಅಪೇಕ್ಷೆ ಐತಿ. ಆಯ್ತು, ಓಕೆ, ನಮಸ್ಕಾರ. ನಮಸ್ಕಾರ ರೀ.
ನಮಸ್ಕಾರ.
ಯಾನ್ ನಡ್ದ, ಯಾನ್ ನಿಮ್ಮ ಹೆಸರ?
ಹನುಮಂತ ರಾಮಣ್ಣ ಸರ್ಜೆ.
ಹನುಮಂತ ರಾಮಣ್ಣ ಸರ್ಜೈ. ಯಾವ ಊರ?
ಗುಡ್ಡಾಪುರ.
ಗುಡ್ಡಾಪುರ. ಬಾರ್ ಬಾರ್ ಬಾರ್. ಯಾನ್ ಮಳಿ ಬಿಳಿ ಯಾನ್ ಠೀಕ್ ಐತಿ ಈ ಸಲ?
ಮಳಿ ಯಾರು ಎಲ್ಲಿ ಮಳಿತಾರ ಯಾರಪ್ಪ ಅಂದ್ರೆ.
ಮಳೆನೇ ಬಿದ್ದಿಲ್ಲ. ಅದೇ ಮ್ಯಾಗಿಂದ ಬಿದ್ದಾಕ್ರೇನಿಲ್ಲ?
ಹೌದ್ರಿ.
ಬಿದ್ದಾಕ್ರಿ. ಬಾರ್ ಬಾರ್. ಈಗ ಯಾನ್ ಎಲೆಕ್ಷನ್ ನಡ್ದ ವಿಧಾನಸಭಾ?
ಹಾಂ ರೀ.
ಜೋರ್ದಾರ್ ಗಾಡಿ ಓಡ್ಲಾರ ಧುಳ ಹಾರ್ಸೂತ.
ಓಡಾಡ್ತವ್ರಿ.
ಸ್ಪೀಕರ್ ಹಚ್ಚಿ ಡಮ್ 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 ಬಾರ್ಸತ್ತಾರು.
ಬರೋಬ್ರಿ ಐತ್ರಲ್ಲ.
ಹಾ, ಯಾರು ಆಮದಾರ್ ಆತ ಅನಿಸ್ತದೆ ನಿಮ್ಗೆ?
ವಿಕ್ರಮ್ ಅದ ರೀ.
ವಿಕ್ರಮ್ ಹೆಂಗ, ವಿಕ್ರಮ್ ಹೆಂಗ ಆತಾರು?
40 ವರ್ಷದ ಜಮಾಸೆ ಅದ, 5 ವರ್ಷ ಮಾಡ್ತಾವ ಸರ್ ಗುಡ್ಡಾಪುರಕ್ಕೆ ನೀರು ಇದು. ಸದ್ಯ ಇಲ್ಲಿ ತಗ ನೀರು ಬಂದಾವ್ರಿ, ಈಗ ಪೈಪ್ಲೈನ್ ಚಾಲೂ ಐತ್ರಿ.
ಪೈಪ್ಲೈನ್ದಾಗ ಚಾಲೂ ಐತಿ.
ಹಾಂ ರೀ.
ಗುಡ್ಡಾಪುರದ ನೀರು ಬಂದಾವ ಏನ ಇಲ್ಲ?
ಇನ್ನ ಇಲ್ರಿ.
ಇನ್ನು ಬರ್ಬೋದು.
ಹಾಂ ರೀ.
ಬರ್ ಬರ್. ಇದು ಬಿಟ್ಟು ಮತ್ತೆ ಬಾಕಿದವ್ರು ಉಮೇದಾರ ಅದಲ್ಲ?
ಅವ್ರು ನಮಗೆ ಗುರುತು ಇಲ್ರಿ. ಒಟ್ಟು ರೇಗೋಡ್ ಬಿಟ್ರೆ ಪಡೋಕೆ ಯಾವ್ರ ನಮ್ಗೆ ಗುರುತು ಸುದ್ದ ಇಲ್ರಿ ನಾವು.
ಕೊಡೋಕ ಯಾವ ಅದನ್ನ ಅದನ್ನೇ ಗುರ್ತಿಲ್ಲ ನಿಮಗೆ?
ಗುರ್ತಿಲ್ಲ ನಮ್ಗೆ.
ಬರ್.
ಹಂಗೆ ಮಾತಾಡ ಮಾಡೋದು ಹೇಳಿ.
ಅದ್ರ ಬಿಟ್ಟು ಮತ್ತೆ ಉಮೇದಾರ ಅದಾರು?
ಅದಾರ್ರಿ.
ಅಪಕ್ಷ ಉಮೇದಾರ ಅದಾರು.
ಇದ್ರೆ ಯಾವ ನಮ್ಗೆ ವಿಕ್ರಮ್ ದಾದ ಬೇಕು ನೋಡ್ರಿ ಒಟ್ಟು.
ನಿಮ್ಗೆ ಒಟ್ಟು ವಿಕ್ರಮ್ ದಾದ ಬೇಕು.
ಹಾಂ.
ಬರ್ತಾನೆ ನೀವು ಅವರು?
100% ರೀ.
ನಿಮ್ಮ ಖಾತ್ರಿ 100%?
ಹೋ.
ಬಾರ್ ಬಾರ್. ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ ರೀ.
ನಮಸ್ಕಾರ.
ಯಾ ನಿಮ್ಮ ಹೆಸರ?
ಮಹೇಶ್ ಕುಮಾರ್ ಮುರಿಯಪ್ಪ ಪೂಜಾರಿ.
ಮಹೇಶ್ ಕುಮಾರ್ ಮುರುಗಪ್ಪ ಪೂಜಾರಿ.
ಮುರಿಯಪ್ಪ ಪೂಜಾರಿ.
ಯಾವ ಊರ?
ಗುಡ್ಡಾಪುರ.
ಗುಡ್ಡಾಪುರ.
ಹಾಂ.
ಯಾನ್ ನಿಮ್ದು ಯಾನ್ ಪೂಜಾದೇ ಬರ್ತೈತಲ್ಲ ವರ್ಷಿಗೆ ವರ್ಷಿಗೆ ಯಾನ್?
ಹಾ, ಬರ್ತೈತ್ರಿ. ಪೂಜೆ ಇರ್ತೈತೆ, 5 ವರ್ಷಕ್ಕೆ ಒಂದು ವರ್ಷ ಇರ್ತೈತ್ರಿ ಪೂಜೆ.
ಐತಿದಿ. ಹಾ ಹಾ. ಅದು ಯಾನ್ ಇನ್ನ ಏನ್ ನಿಮ್ಮ ನಂಬರ್ ಬಂದಿಲ್ಲ?
ಐತ್ರಿ, ಪೂಜೆ ಐತಿ ನಮ್ದು.
ಈಗ ನಿಮ್ದೇ ಐತಿ. ಏನ್ ಕೊಬ್ಬರಿ ಇದೆ ಗೋಳೆ ಸಾಕಷ್ಟು ಹೋಳ್ಗಿ.
ಅದೊಂದ್ ಏನಾದ ತಾಯಿ ಪುಣ್ಯ ಐತ್ರಿ.
ಹಾ, ತಾಯಿ ಪುಣ್ಯ ಐತಿ. ನಿನ್ನ ಐತಿ, ಠೀಕ್ ಐತಿ ಅಂದ್.
ಠೀಕ್ ಐತ್ರಿ.
ಹಾ ಹಾ, ಶಿಸ್ತು ಐತಿ ಎಲ್ಲ, ಬಾಕಿದಲ್ಲಿ ನೀವು ಅಂತ ಐತಿ.
ಹಾ.
ಏನ್ ಅಂಗಡಿ ಐತಿ ನಿಮ್ಮದು?
ಅಂಗಡಿ ಏನಿಲ್ರಿ.
ಅಂಗಡಿ ಇಲ್ಲ?
ಇಲ್ಲ.
ಪೂಜೆ ಅಟ್ಟಿ. ಸಾಲಿಗೆ ಯಾವ ಹೋಗ್ರಿಲ್ಲ?
ಸಾಲ ಆಗಿದ್ರಿ, BSc horticulture ಐತ್ರಿ.
BSc ಆಗೈತಿ?
ಹಾ ರೀ.
ಅರೆ ಬಾಪ್ರೆ, BSc ಚಲೋ ಐತಿ. ಮತ್ತೆ ಮುಂದೆ ಏನ್ ನೌಕರಿ ಬಿ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ಲಾ?
ನೌಕರಿಯಲ್ಲಿ ಹೊಲ ಮಾಡ್ತದ, ದ್ರಾಕ್ಷಿ ಐತ್ರಿ.
ಹೊಲ ಮಾಡ್ತೈತಿ, ದ್ರಾಕ್ಷಿ ಐತಿ, ನೌಕರಿಗಿಂತ ಚಲೋ ಇನ್ಕಮ್ ಐತಿ.
ಐತ್ರಿ, ಮಹೇಂದ್ರ ಎಕ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ಒಳಗ ಅದೀವ್ರಿ.
ಮಹೇಂದ್ರ ಎಕ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ಒಳದ್ರಿ. ವೈ ಬೆಸ್ಟ್ ಬೆಸ್ಟ್, ಏಕ್ ನಂಬರ್ ಅಂತ. ಒಳ್ಳೆ ಸದ್ಯ ವಿಧಾನಸಭಾ ನಿವಣುಗ್ ಬಂದದ.
ಹಾ, ನಡ್ದೈತ್ರಲ್ಲ.
ಅಗದಿ ಜಗ್ಗಿ ಗಾಡಿಗಳು ದುರ್ಲಾಡ್ಸೋದು ಓಡ್ಲತ್ತಾವ.
ಹಾ, ಓಡಾತಾರ.
ಸ್ಪೀಕರ್ ಹಸ್ತ ಡಂಬ ಅರ್ಸುದು ಏನ್ ಜಗ್ಗಿ ನಡ್ದ ಒಟ್ಟು.
ಐತ್ರಲ್ಲ.
ಯಾನ್ ಅನ್ಸತ್ ನಿಮ್ಗೆ, ಯಾರು ಆಮದಾರ ಅಂತ ಅನಸ್ತೈತಿ?
ಯಾನ ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ ಆ ಥರ ಅನ್ಸತ್ರಿ.
ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್ ಆತಾರ. ಯಾಕೆ ಆತಾರ ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್ ಆಮದಾರ ಏನ್ ಬನ್ಗಡಿ?
ಅವ್ರು ಕೆಲಸನೂ ಮಾಡ್ಯಾರ್ರಿ, ಎಲ್ಲ ಕಡೆ ಐತ್ರಿ. ಮಾಜಿ ಆಮದಾರು ಅದಾರ ಈಗ.
ಮಾಜಿ ಆಮದಾರ ಅದಾರ. ಯಾನ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ? ಒಂದಾರ ಕೆಲಸ ಹೇಳ್ತೀರಿ ನಮ್ಗೆ?
ಇಲ್ಲಿ ಊರಾಗೆಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆಲ್ಲ ಒಂದು 25 ಲಾಖ ರೂಪಾಯಿ ಶೇಡ್ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಾರ್ರಿ.
ಅಂತ ಕೇರಾ ಮುತ್ಯಾಗ ಅಂತಾರೆ ಪ್ರಶಸ್ತಿ ಇದು ಪರ್ಯಟನ ಸ್ಥಳ ಅಲ್ಲಿ ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ಟಾರ್ರಿ. ರಸ್ತೆ ಮಾಡ್ರ, ಮುರ್ಮಿಕರ ಮಾಡ್ರ, ಹೊಲಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಮೂರ್ ಕಾಲ ಮಾಡ್ಯಾರಿ.
ನಿಮ್ಮ ಮೂರ್ ಕಾಲ ಮಾಡ್ಯಾರ ಸಾಕಷ್ಟು. ಮತ್ತೆ ಇದ್ರ ಬಿಟ್ಟು ಎಲ್ಲ ಬಾಕಿ ಉಮೇದಾರ ಅದಾರಲ್ಲ?
ಅವರು ಅದಾರ್ರಿ ರೇಸ್ನಾಗ, ಅವರು ಚಲೋ ಐತ್ರಿ. ಪನ್ನ ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್ ಸ್ವಲ್ಪ ಪ್ಲಸ್ ಪಾಯಿಂಟ್ ಅದಾರ್ರಿ.
ಎದು ಯಾನ್ ಪ್ಲಸ್ ಪಾಯಿಂಟ್ ಅಂದ್ರೆ ಏನೈತೆ ಅವ್ರದ್ದು?
ನಮ್ಮ ತಾಲೂಕಿನವ್ರು ಅದಾರ, ಹಿಂಗೊಂದು ಇದು ಐತ್ರಿ ಅದು.
ನಮ್ಮ ತಾಲೂಕಿನದಾರ ಅವರು. ಮತ್ತೆ ಇದ್ರ ಬಿಟ್ಟು ಮತ್ತೆ ಪ್ಲಸ್ ಪಾಯಿಂಟ್ ಐತೆ ಅವ್ರದ್ದು?
ನಮ್ಮ ತಾಲೂಕದ ಅದಾರ, ಎಷ್ಟೇ ಅಂತ ಕೆಲಸನೂ ಮಾಡ್ತಾರ, ಸ್ವಭಾವನ ಶಾಂತ ಐತ್ರಿ, ಚಲೋ ಐತಿ.
ಸ್ವಭಾವ ಶಾಂತ ಐತಿ. ಹಾ, ಮತ್ತೇನೈತಿ ಇದ್ರ ಬಿಟ್ಟು?
ಅಷ್ಟೇ ಐತ್ರಿ ನಮ್ಗೆ.
ಅವ್ರು ನೋಡಸ್ ಬರಂಗ ಯಾನ್ ಚಲೋ ಅವ್ರ ಕಡೆ ಗುಣ ಐತಿ?
ನೋಡಕ್ ಬರಂಗ್ ಚಲೋ ಗುಣ ಆತದ್ರಿ, ಕೆಲಸನೂ ಮಾಡ್ಯಾರಿ, ಅವ್ರದ್ದೆಲ್ಲ ಜನಸಂಪರ್ಕ ಐತ್ರಿ.
ಬಾರ್ ಬಾರ್ ಬಾರ್. ಈಗ ಸದ್ಯ ಗಾಳಿ ಎಕಡೆ ಬಿಟ್ಟೈತಿ ಅವ್ರ ಕಾಲಾಗ?
ಅಂದ್ರೆ
ಗಾಳಿ ಕಡೆ ಪೂರ್ವ ಕಡೆ ಪಶ್ಚಿಮ ಕಡೆ ಬಿಟ್ಟೈತಿ, ಪಶ್ಚಿಮ ಕಡೆ ಪೂರ್ವ ಬಿಟ್ಟೈತಿ, ಎಕಡೆ ಬಿಟ್ಟದ?
ಊರ್ ಕಡೆ ಪಶ್ಚಿಮ ಕಡೆ ಐತ್ರಿ.
ಪೂರ್ವ ಕಡೆ ಪಶ್ಚಿಮ ಬಿಟ್ಟದ. ಮತ್ತೆ ದಕ್ಷಿಣ ಕಡೆ ಉತ್ತರ ಕಡೆದು?
ಆ ಕಡೆ ಐತ್ರಿ ಸ್ವಲ್ಪ, ಆ ಕಡೆ ಅವ್ರದ್ದು ಹೆಚ್ಚೈತ್ರಿ ಒಂದ್, ಈ ಕಡೆ ಇವ್ರದ್ದು ಹೆಚ್ಚೈತಿ.
ಅಂದ್ರೆ ಗಾಳಿ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಐತಿ ಒಟ್ಟು.
ಎರಡು ಕಡೆ ಇವ್ರದ್ರಿ. ಎಲ್ಲ ಕಡೆ ಐತ್ರಿ.
ठीक है, धन्यवाद, नमस्कार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.